नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो पशु समाधान या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे बकरी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, मोठी असल्यामुळे हिला दोरीच्या सहाय्याने हिला पाळलं आहे मित्रांनो, आणि त्याच्यानंतर तिला बांधून तिचं ट्रीटमेंट करत आहे. मित्रांनो, या बकरीला असा प्रॉब्लेम झाला होता की हिच्या मानेवर एक मोठी गाठ आली होती. ते काही दिवसांनी पस बनून वाहत होतं. जवळपास अर्धा लिटर तशा तिचा पस निघाला मित्रांनो. ठीक आहे, तर हे एक मोठी गाठ होती हिच्या मानेला पुष्कळ दिवसापासून, तर हिला चारा खायला वगैरे त्रास व्हायचा. तर त्याच्याने ते मला बोलवलं, मी हिचं ट्रीटमेंट केलं. ते जे घाव बनला आहे फोड फुटून तिथलं थोडंफार पस काढलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ट्यूब टाकला आहे मित्रांनो. जवळपास एक बोट असं त्या बकरीच्या मानेमध्ये जे गाठ बनली होती तिथे एक बोटसारखंच जात आहे मित्रांनो.
ती लई बकऱ्या होत्या तिले.
त्याच्यामध्ये ट्यूब टाकल्यानंतर तिची ड्रेसिंग केल्यानंतर मी आता हे मित्रांनो इंजेक्शन लावत आहे बकरीला.
युट्यूब पडलाच पराठी सामान
एक स्वेलिंगची आहे मित्रांनो आणि एक दुखण्याची इंजेक्शन लावत आहे, अँटीबायोटिक लावत आहे मित्रांनो.
भेटले कोणाचे?
अशा रीतीने मी हिला जवळपास चार इंजेक्शन लावलं आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर हिला सुजन कमी व्हायसाठी मी गोळी पण लिहून दिली आहे मित्रांनो. ठीक आहे, तिची त्या गोळी मी तीन दिवस द्यायला सांगितलं. पुन्हा जे आपण हिला ट्यूब वगैरे लावलं आहे, तिच्या ट्यूब लावला आहे आणि एक स्प्रे पण सांगितलं आहे, जे टॉपिक्युअर स्प्रे येते हर्बलमध्ये, ते पण द्यायला सांगितलं मित्रांनो.
पकडा हा पकडा.
ठीक आहे, जवळपास तीन दिवस ट्रीटमेंट होईल हिचं आणि औषध पण चालू राहणार, गोळ्या चालू राहणार मित्रांनो. त्याच्यानंतर हे बकरी जे आहे व्यवस्थित होऊन जाणार. ठीक आहे मित्रांनो, आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
फोन करू का अजून?
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.